मंडळी, सध्या देशातील राजकारण waqf board विधेयकाच्या दुरुस्तीवरून तापलेलं आहे. यावरूनच संसदेच्या हिवाळी अधिवेशनात देखील विरोधकांनी गदारोळ केला होता. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी waqf board विधेयकात दुरुस्ती होणारच असं सांगितलं असून याबाबत लवकरच ते निर्णय घेण्याची शक्यता आहे. एका बाजूला देशात हा मुद्दा गाजत असताना राज्यात मात्र वक्फ बोर्डाने एक धक्कादायक दावा ठोकल्याची बातमी समोर आली. यामुळे Latur जिल्ह्यासह मराठवाड्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. मंडळी, Latur जिल्ह्यातील दीडशे उंबऱ्याच्या एका गावावर वक्फ बोर्डाने नोटीस देऊन दावा सांगितल्याची एक बातमी नुकतीच व्हायरल झाली. Latur जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील तळेगाव येथील एकशे तीन शेतकऱ्यांच्या तीनशे एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा ठोकला असा त्या बातमीत दावा करण्यात आला होता. ती जमीन वक्फ बोर्डाची असून शेतकऱ्यांना ती कसण्यासाठी देण्यात आली होती असा वक्फ बोर्डाने दावा केला असल्याचा उल्लेख त्या नोटिसांमध्ये करण्यात आला होता. तर गेल्या तीन ते चार पिढ्यांपासून आम्ही ही जमीन कसत असून एवढी वर्ष हे बोर्ड काय झोपलं होतं का? शिवाय आमची ही जमीन जर काढून घेतली तर आम्ही जगायचं कसं? महाराष्ट्र शासनाने आम्हाला न्याय द्यावा अशी शेतकऱ्यांची यावर मागणी आहे. दरम्यान या वादामुळे सध्या राज्यातील वातावरण तापलेलं असून खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तळेगावच्या शेतकऱ्यांवर अन्याय होऊन देणार नाही असा पवित्रा घेतलाय. तसंच आणखीही काही राजकीय नेत्यांनी या वादात उडी घेतली आहे. दरम्यान हा वाढता वाद पाहून तळेगावच्या शेतकऱ्यांना पाठवलेल्या नोटिसांशी वक्फ बोर्डाचा काहीही संबंध नसल्याचं काल वक्फ बोर्डाने स्पष्ट केल्याचं कळत आहे. मग हा वाद नेमका आहे काय, त्या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, शिवाय waqf board म्हणजे काय आणि असं कोणत्याही जमिनीवर हे बोर्ड दावा सांगू शकतं का, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सगळ्यात पहिला आपण वक्फ बोर्डाने नेमका दावा काय सांगितलाय ते बघूया. तर Latur जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील तळेगाव हे जवळपास दीडशे उंबऱ्यांचं गाव आहे. तेथील सर्वांचा उदरनिर्वाह शेतीवर चालतो. पण आता या गावातील जवळपास पंच्याहत्तर टक्के शेत जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा सांगितलाय. तसंच गावातील एकशे तीन शेतकऱ्यांना बोर्डाने नोटीसही बजावली असा स्थानिकांचा दावा आहे. तसंच त्या जमिनी आम्ही शेतकऱ्यांना कसण्यासाठी दिल्या होत्या, आता त्यांनी त्या आम्हाला परत द्याव्यात असं वक्फ बोर्डाने आपल्या नोटिसीत लिहिल्याचं ते सांगतायत. त्यावर आता सर्व शेतकऱ्यांनी हरकत घेतली असून आमच्याकडे अगोदरच एक ते दीड एकर जमीन आहे, आम्ही मागील तीन ते चार पिढ्यांपासून ही शेती करतोय, पण आता वक्फ बोर्डाने आमच्या जमिनींवर दावा सांगितलाय. आमचा उदरनिर्वाह शेती व शेतमजुरीवरच अवलंबून आहे, तीही जर वक्फ बोर्डाने घेतली तर आम्ही करायचं काय, आम्ही जगायचं तरी कसं? त्यामुळे आता शासनानेच योग्य ती कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी या गावकऱ्यांनी केली आहे. दरम्यान या शेतकऱ्यांनी यासंबंधी आपल्याकडील संपूर्ण दस्तावेजही माध्यमांना दाखवलेत. काही जणांकडे तर निजामकालीन दस्तावेजही आहेत. निजामकालीन बिदर हा जिल्हा होता तेव्हापासूनचे दस्तावेज आमच्याकडे आहेत. तेव्हा आमच्या पूर्वजांनी ही जमीन खरेदी केली होती.
ती जमीन waqf board कसं काय आमच्याकडून परत घेऊ शकतो, असा संतप्त सवाल या शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. म्हणजे या शेतकऱ्यांकडे ही सगळी कागदपत्रे असली तरी वक्फ बोर्डाच्या या नोटीस प्रकरणामुळे ते गावकरी पुरते धास्तावले आहेत. दरम्यान त्यांनी या नोटिसांच्या विरोधात कोर्टात धाव घेऊन एका वकिलामार्फत संयुक्तपणे उत्तर दिलंय. सध्या छत्रपती संभाजीनगर येथील महाराष्ट्र राज्य वक्फ न्यायाधिकरणामध्ये याविषयीचे प्रकरण सुरू असून याची सुनावणी वीस डिसेंबर रोजी होईल असं सांगितलं जात आहे. पण मंडळी, हे धक्कादायक प्रकरण उघडकीस आल्यानंतर राज्याच्या राजकारणात एकच वादळ उठलंय. दरम्यान यावर माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया देताना असं सांगितलंय की कोणत्याही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही, सरकारकडून योग्य ती मदत शेतकऱ्यांना केली जाईल. तर भाजपचे आमदार नितेश राणे यांनी याबद्दल आक्रमक भूमिका घेताना संबंधित शेतकऱ्यांनी खचून जाऊन कोणताही चुकीचा विचार करू नये, वक्फ बोर्डाला असं कोणाच्याही जमिनीवर दावा करता येणार नाही, आपण सगळ्यांनी याविरुद्ध ठामपणे लढावं, आम्ही सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आपल्या सोबत आहोत, शिवाय निराश होण्यापेक्षा या लोकांना जशास तसं उत्तर देण्याचा प्रयत्न करा, तुमच्या संरक्षणाची जबाबदारी आमची आहे, जर कोणी तुमच्या जमिनी हडपण्यासाठी तिथं आलं तर तो दोन पायावर परत जाता कामा नये, याची तुम्ही काळजी घ्या, बाकी आम्ही तुमच्या सोबत आहोतच, असं नितेश राणे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय व्हावा ही काँग्रेसची भूमिका नाही, परंतु या संदर्भात मला सगळ्या डिटेल्स माहिती नाहीत, त्यामुळे सगळ्या डिटेल्स माहिती झाल्यानंतर मी याबद्दल योग्य ती प्रतिक्रिया व्यक्त करेल अशी प्रतिक्रिया दिली आहे. म्हणजे एकंदरीतच हा वाद वाढतच चाललेला दिसून आल्यावर महाराष्ट्र वक्फ बोर्डानं त्यावर काल सविस्तर स्पष्टीकरण दिलं. महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काजी यांच्या म्हणण्यानुसार तळेगाव येथील शेतकऱ्यांना पाठवलेल्या नोटिसा एका व्यक्तीनं वक्फ ट्रिब्युनल कोर्टात दावा दाखल केल्यानंतर कोर्टाने काढल्या आहेत. त्या नोटिसा वक्फ बोर्डाकडून गेलेल्या नाहीत. आम्ही latur जिल्ह्यातील कुठल्याही गावच्या जमिनीवर दावा केलेला नाही. आता हे झालं एक प्रकरण. पण सध्या देशात अनेक ठिकाणी वक्फ बोर्डानं शेतकऱ्यांच्या जमिनींवर दावा केल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. म्हणजे अशात मग एक प्रश्न निर्माण होतो की waqf board म्हणजे नेमकं आहे तरी काय आणि त्यांना असा कोणत्याही जमिनीवर दावा सांगता येतो का? तर म्हणजे वक्फ बोर्डाविषयी समजून घेण्यापूर्वी वक्फ म्हणजे काय हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. म्हणजे वक्फ हा अरबी शब्द आहे, याचा अर्थ अल्लाच्या नावाने अर्पण केलेली वस्तू किंवा दान देणगीसाठी दिलेला पैसा असा आहे. यामध्ये जंगम आणि स्थावर मालमत्तेचा समावेश होतो. म्हणजे कोणतीही मुस्लिम व्यक्ती त्याची संपत्ती वक्फला दान करू शकते. दरम्यान कोणतीही मालमत्ता वक्फ घोषित केल्यानंतर ती अहस्तांतरणीय होते. म्हणजे एखाद्या व्यक्तीने आपली संपत्ती वक्फला दान केली तर त्याचे कुटुंबीय त्याचा वापर करू शकत नाहीत.
त्याचा वापर फक्त वक्फ बोर्डच करू शकतं. मंडळी, waqf board ही कायदेशीर संस्था आहे. हे बोर्ड वक्फ मालमत्तेचं व्यवस्थापन करते. सध्या प्रत्येक राज्यात waqf board आहे. हे बोर्ड मालमत्तांची नोंदणी, व्यवस्थापन आणि संवर्धन करते. सध्या देशात शिया आणि सुन्नी असे दोन प्रकारचे waqf board आहेत. मंडळी, मीडिया रिपोर्ट्सनुसार सध्या वक्फ बोर्डाकडे देशात आठ लाख एकरपेक्षा जास्त जमीन असण्याची शक्यता आहे, पण याबद्दलची ठोस माहिती उपलब्ध नाही. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार दोन हजार नऊ मध्ये वक्फ बोर्डाकडे चार लाख एकर इतकी जमीन होती, जी काही वर्षात दुप्पट झाली. या जमिनीमध्ये बहुतांश मशिदी, मदरसा आणि स्मशानभूमींचा समावेश आहे. वक्फ बोर्डाकडे असलेल्या संपत्तीची जवळपास किंमत तब्बल एक पूर्णांक दोन लाख कोटी रुपये इतकी आहे असं सांगण्यात येतं. रेल्वे आणि संरक्षण विभागानंतर देशात वक्फ बोर्डाकडे सर्वाधिक मालमत्ता आहे असा दावा केला जातो. थोडक्यात सांगायचं झालं तर देशातील सगळ्यात मोठ्या तीन जमीन मालकांपैकी एक waqf board आहे. अलीकडच्या काळात वक्फ बोर्डाच्या मालमत्ता आणि त्यांना दिलेले अधिकार याबाबत अनेकदा वाद झालेले आहेत. दरम्यान सध्या असलेल्या वक्फ कायद्यानुसार वक्फ बोर्डाला कोणत्याही मालमत्तेची चौकशी करण्याचा अधिकार आहे आणि जर त्यांनी कोणत्याही मालमत्तेवर दावा केला तर त्यातून सुटका होणे कठीण होते. इतकंच नाही तर वक्फ कायद्याच्या कलम पंच्याऐंशी मध्ये असंही म्हटलंय की वक्फ बोर्डाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयातही आव्हान देता येत नाही. त्यामुळे सरकार वक्फ बोर्डाच्या सर्व अमर्याद अधिकारांवर त्यांचं नियंत्रण ठेवण्यासाठी वक्फ बोर्ड नवीन विधेयक आणत आहे. याबद्दल सरकारचं म्हणणं असं आहे की वक्फ अंतर्गत येणाऱ्या मालमत्तांच्या सुयोग्य व्यवस्थापनासाठी आणि प्रशासनाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी हे नवीन बदल गरजेचे आहेत. तर विरोधक यामुळे वक्फ बोर्डात सरकारचा जास्त हस्तक्षेप होईल म्हणून विरोध करत असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजे एकंदरीत सध्या देशात व राज्यात वक्फ बोर्डावरून वातावरण तापलेलं असताना तळेगावमधील या नोटीस प्रकरणाने या वादाला आता फोडणी बसलेले. दरम्यान या गावात अनेक अल्पभूधारक शेतकरी आहेत, तर काही जण मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणारे आहेत असं समजतंय. अशातच त्यांच्या गेल्या तीन ते चार पिढ्या कसत असलेल्या जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा सांगितल्यामुळे हे गरीब शेतकरी सध्या हादरून गेले आहेत. तरीही या धक्क्यातून सावरत कायदेशीर लढाईसाठी गाव सध्या सज्ज झाला आहे. मात्र त्यांच्या मनात भीती मात्र कायम आहे. यापैकी काही शेतकरी तर जर आमच्या जमिनी आमच्याकडून वक्फ बोर्डाने काढून घेतल्या तर आम्हाला टोकाचा निर्णय घ्यावा लागेल असं सांगतायत. आता याबद्दल नेमका काय निर्णय येतो ते या वीस तारखेला कळेल. पण याबद्दल तुमचं मत नेमकं काय? येत्या काळात हा वाद अजून वाढेल की मिटेल आणि शेतकऱ्यांना पाठवलेल्या नोटिसांशी वक्फ बोर्डाचा संबंध असेल की नसेल, तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.